मालिका नवीन वळण घेते. जेव्हा स्क्रिप्ट तुमच्याकडे आली की आता आपल्याला कळतंय की आता मालिका नवीन वळण घेते, काय होतं पहिला थॉट?
अ, मला असं वाटतं की अ, अनिरुद्ध आहे तसाच आहे तो. काही त्याच्यासाठी ह्या नवीन पर्व अनिरुद्धसाठी थॉट म्हणजे तो त्याच पद्धतीने बिहेव करत आलाय. टाइम स्लॉट चेंज झालं ते कळल्यानंतर पण ॲज अन ॲक्टर मला वाटतं की ॲज अन ॲक्टर काही फरक पडायला नको आहे त्याला, की दुपारच्या स्लॉटला आहे किंवा अ, संध्याकाळच्या स्लॉटला आहे. त्यामुळे माझ्यासाठी हा नवीन पर्व ते अनिरुद्धचा एक वेगळा प्रवास आहे.
आ, सर म्हणाले ते अगदीच करेक्ट आहे की अ, त्यांनी काही फार फरक पडणार नाहीये. जो अ, जे काम आम्ही करत आलेलो आहोत तेच अजून प्रामाणिकपणे आणि अ, तेवढंच पॅशनेटली करत राहणं अ, ते आमच्या हातात आहे. सो हा प्रवास तशाच पॅशनेटली आणि प्रामाणिकपणे काम करण्याचा असणार आहे पुढचा.
अरुंधती पुन्हा समृद्धी बंगल्यात येते, त्याबद्दल
अ, मला ॲज अ अनिरुद्ध ते पटलेलं नाही आहे, कारण ते आईने डिसिजन घेतलं, ते कोणाला न विचारता घेतलं. मला असं वाटतं आईने तिला मुलगी मानलं आहे आणि त्या मुलगी मानल्यामुळे ती आपल्या मुलीच्या बाबतीत असं काही झालं तर आपण काय केलं असतं, तिला घरी घेऊन आले असतं, तसं ती घेऊन गेली आहे. पण आता आईच्या हे लक्षात आलेलं नाहीये की आता समृद्धी बंगल्यामध्ये ती परिस्थिती वेगळी आहे. तिथे संजना आहे, संजना त्या घरामध्ये असल्यामुळे अरुंधती आणि संजनाचे खूप खटके उडतील, जे अति उडत आले आणि ते सातत्याने मी अवॉइड करायचा प्रयत्न करतो. आता परत जर समृद्धी ब- बंगल्यामध्ये ते खटके उडायला लागल्यानंतर तिकडची सुखशांती जी आणायचा प्रयत्न करतोय अनिरुद्ध, बाकीच्या मुलांच्या बाबतीत खूप घडामोडी होत आहेत, खूप त्यांना अजून एस्टॅब्लिश व्हायचंय, सेट व्हायचंय, यशचं लग्न व्हायचंय, जानकी आलेली आहे, तिला सांग, तर खूपशा गोष्टी होत आहेत. तर मला असं वाटतं की हा डिसिजन कुठेतरी अनिरुद्धला अ, पटलेला नाहीये.
सेम प्रश्न आहे का हा? अ, मला असं वाटतं की मी मम्मा म्हणेन, अ, कारण सेम सेम उत्तर आहे माझं की अ, संजना म्हणून मला अरुंधतीने अ, समृद्धी बंगल्यात आलेलं आवडलेलं नाहीये आज, कारण त्याचे त्याच्यानंतरचे होणारे रेपकेशन्स आहेत किंवा ज्या काही गोष्टी घडणार आहेत त्या फार स्पष्ट दिसत आहेत आणि अ, त्या सगळ्या होऊ नयेत, त्या टाळता येऊ शकतात, आल्या असत्या असं वाटतं. सो मला अनिरुद्ध जे म्हणतोय ते पटतंय.
मालिकेला प्रेम तर खूप मिळतं, पॉझिटिव्ह कमेंट सोबत निगेटिव्ह कमेंट्स जेव्हा येतात तेव्हा कलाकार म्हणून तुम्ही त्याकडे कसं?
मी पॉझिटिव्ह निगेटिव्ह कमेंट्स नाही बघत. मी कमेंट्स हा अ, एका प्रेक्षकाने मालिका बघितल्यानंतर त्यांनी त्याचं मत व्यक्त केलेलं आहे, त्यामुळे ते पॉझिटिव्ह निगेटिव्ह असू शकत नाही, ते त्याचं मत असतं. कधी कधी त्यांची मतं आम्हाला पटतात, काही मतं आम्हाला पटत नाहीत, किंवा जसं आमचं काही काम काही लोकांना पटतं, काही पटत नाही. सो मी ते पॉझिटिव्हलीच घेतो. अगदी आउट ऑफ the box जाऊन किंवा काही जे मालिका बघतच नाहीत आणि मग कॉमेंट करतात, तिथे मला ती कॉमेंट्स मी इग्नोर करतो. पण जे बघतात, रेग्युलरली बघतात, तर त्यांच्यासाठी जे निगेटिव्ह आपण म्हणतो किंवा जे पट न पटणारे आहेत, त्याचा आम्ही मनन चिंतन विचार करतो. मी नमिताला पण बऱ्याच वेळेला पाठवतो की अरे असा असे लोक विचार करतात, आपल्याला काहीतरी बदलायला हवं, आपल्याला काहीतरी प्रयत्न करायला हवं. आणि सातत्याने लोकांना करमणूक देण्यासाठी, लोकांना काहीतरी देण्यासाठी आम्ही परफॉर्म करत असतो. तर आम्ही मला असं वाटतं या कॉमेंट्समुळे आम्हाला एक एक इन्स्पिरेशन मिळतं की आणखीन चांगलं काम करायचं, आणखीन लोकांना पसंत पडेल असं काहीतरी करायचं. तो हा सातत्याचा प्रयत्न चालू आहे आमचा.
खरं आहे. म्हणजे अ, अ, सत सा- सतत चांगल्या चांगल्या कॉमेंट्स जेव्हा येत राहतात तेव्हा अ, त्या कशा आपण एक्सेप्ट करतो किंवा त्या welcome करतो, तसंच मला असं वाटतं की जेव्हा निगेटिव्ह कॉमेंट येते ती सुद्धा welcome करणं गरजेचं आहे आणि अ, ती नुसती welcome न कर क- करता त्याच्या पुढे आपण अजून काय चांगलं वर्क करू शकतो किंवा काय रेक्टिफाय करू शकतो ह्याचा स्कोप सगळ्यांनाच मिळतो, म्हणजे मग अ, अख्ख्या टीमला मिळतो आणि I think दोघांनाही welcome करणं फार गरजेचं आहे.
मालिका आता दुपारी येते, तर जाता जाता प्रेक्षकांना
मला असं वाटतं हा दुपारचा वेळ मला स्वतःला पर्सनली फार चांगला वाटतोय. माझे वडील रेग्युलरली ही मालिका बघतात. त्यांच्याशी मी जेव्हा चर्चा केली की आता साडेसातला नसून ते अडीच वाजता ही मालिका दाखवणार, तर ते खूप खुश झाले. तो म्हणाले ह्या माझ्यासाठी खूप सोयीस्कर अशी वेळ आहे. तर माझ्या घरी, माझ्या कुटुंबात ही वेळ फार सोयीस्कर आहे. आणि मला असं वाटतं की बायकांचा सकाळपासनाचा जो राबता असतो, काम असतं, ते सगळे संपवून जेवणं खावणं होऊन ते ज्या वेळेला त्यांचा वेळ असतो हा दुपारचा, तिथे ही मालिका येते. तर मला असं वाटतं ती खूप छान अप्रिशिएट केली जाईल असं माझं प्रामाणिक मत आहे.
मला एवढंच म्हणायचंय की आजपर्यंत तुम्ही अ, Aai Kuthe Kay Karteवर इतकं प्रेम केलंय, अ, ह्या नवीन टाइम स्लॉटला सुद्धा तितकंच भरभरून प्रेम द्याल अ, आणि thank you so much. बघायला विसरू नका सोमवार ते शनिवार अठरा मार्चपासून दुपारी अडीच वाजता आई कुठे काय करते, फक्त आपल्या स्टार प्रवाह. Thank you.